माझ्यासह महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार माननीय श्री मनोजजी जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. त्यांना आमचं 100% समर्थन आहे. नुसतं समर्थनच नाही, कदाचित आतापर्यंतच्या इतिहासात असा एकही मुख्यमंत्री जन्माला आला नाही की ज्या मुख्यमंत्र्यांनी ठामपणे एखाद्या समाजाच्या पाठीराखं बनणं, त्या समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा कदाचित महाराष्ट्रातला एकमेव मुख्यमंत्री असेल आणि त्यांचं नाव आहे एकनाथ संभाजीराव शिंदे. अशा शिंदे साहेबांचा मी एक शिलेदार आहे. त्याच्यामुळे माझ्यासह महायुतीचं सरकार हे आदरणीय जरांगे पाटील साहेबांच्या न्याय हक्कासाठी त्यांच्या पाठीशी उभं आहे. त्याच्यासाठी जी काय नोटिफिकेशन मागच्या काळामध्ये काढलं, ते आता कोर्टात पेंडिंग आहे. पण 100% न्याय ह्या मराठा बांधवांना, कुठेही ओबीसीला धक्का बसणार नाही याची काळजी घेऊन जो वंचित मराठा समाज आहे त्या समाजाला न्याय मिळवून देण्याची भूमिका ही आमची असणार.